नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक डिमांडिंग अशी रेसिपी करणार आहोत. मला भरपूर कमेंट आल्या होत्या की mango icecream आणि mango कुल्फी बनवा म्हणून. तर आपण आज ही रेसिपी बघणार आहोत. कमीत कमी साहित्यात tasty, creamy, मलाईदार अशी कुल्फी आणि आईस्क्रीम आपण येथे आज बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा. एकदम सोप्या पद्धतीने आपण आज येथे बनवलेले आहे आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.
क्रिमी tasty मलाईदार अशी आपली आजची आईस्क्रीम आणि कुल्फी तयार होणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम कमीत कमी साहित्यात आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी तीन आंबे घेतलेले आहे. येथे हापूस आंबे घ्यायचे आहेत आपण, म्हणजे चवीला छान गोड असतात ते, त्यामुळे आईस्क्रीम सुद्धा आपली टेस्टला फार छान होते आणि कलरही फार छान असतो याचा. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता अशी याप्रमाणे याचे कट करून घ्यायचे आहे आपल्याला आणि चाकूच्या साहाय्याने असे कट देऊन घ्यायचे आहे आपल्याला. यातला थोडा थोडा करून गर सर्व काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. फार झटपट बनवून तयार होते ही आईस्क्रीम. बाजारामधून एवढी महागाची आईस्क्रीम आणण्यापेक्षा किंवा थोडं थोडं करून हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता हा आंबा आपण सर्व गर याचा काढून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया थोडा थोडा करून. तीन आंबे आपण येथे घेतलेले आहे. यामध्ये आपण आईस्क्रीम आणि कुल्फी दोन्हीही बनवणार आहोत. तर सर्व थोडं थोडं करून आंब्याचा गर यामध्ये टाकून घेतलेला आहे आपण, आपल्याला दिसत असेल.
आता येथे आपण क्रीम घेतलेली आहे अमूलची मिल्क क्रीम, ती यामध्ये टाकून घेऊया. अर्धी वाटी मिल्क क्रीम आपण येथे टाकलेली आपल्याला दिसत असेल आणि ही मिल्क पावडर आहे ही सुद्धा आपल्याला अर्धी वाटी येथे टाकून घ्यायची आहे. एकदम कमीत कमी साहित्यात हे आईस्क्रीम बनवून तयार होते. हे अमूलचं मिठाई आहे म्हणजेच कंडेन्स मिल्क आहे, याच्याऐवजी आपण कंडेन्स मिल्क घेतलं तरीही चालेल. हे सुद्धा आपण अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी टाकून घेतलेली आहे. आपण आता साखर टाकलेली नाहीये. हे बघा छान असं याचं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. किती छान मिक्सचर तयार झालं आपल्याला दिसत असेल कन्सिस्टन्सी याची, फार creamy कन्सिस्टन्सी याची तयार झालेली आहे. आता कुठलंही कंटेनर घ्यायचं आहे येथे एअरटाईट आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं सारखं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला सात ते आठ तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. थोडेसे mango चे काप सुद्धा आपण यावर टाकून घेतले, ते सुद्धा फार tasty लागतात येथे. बघा थोडे थोडे करून mango चे काप आपण येथे टाकून घेऊया. नाही घातले तरीही चालेल, ऑप्शनल आहे, परंतु घातल्यामुळे आईस्क्रीम खाताना फार छान टेस्ट येते ह्याची. आता ह्याला झाकण लावून घ्यायचं आहे, आपण पॅक करून घेऊया आणि फ्रीझरमध्ये सात ते आठ तासासाठी ठेवून देऊया. आता आठ तासानंतर आपण चेक करणार आहोत. हे बघा किती छान आपला आईस्क्रीम सेट झालेला आपल्याला दिसत असेल येथे. एकदम छान अशी लेअर आलेली आहे आणि creamy सुद्धा दिसत असेल आपल्याला हे. आता हे बाउल आईस्क्रीम बाउल मध्ये काढून घेऊया. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आपल्या आईस्क्रीमला. फार झटपट बनवून तयार होते आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि खायला सुद्धा फार tasty लागते ही आईस्क्रीम. नक्की तुम्ही ट्राय करा घरी. हे बघा, आणि याला आपण आता आपल्या आवडीनुसार गार्निशिंग करू शकतो किंवा सजवू शकतो ड्रायफ्रूटने किंवा रोज पेटलने. किती छान आपला आईस्क्रीम तयार झालेला आहे, आपण बघू शकता येथे. आता जे आपण आईस्क्रीमसाठी मिक्सचर तयार केलेलं होतं त्यामध्येच आपण कुल्फी तयार करून घेणार आहोत. हे बघा, परंतु कुल्फी तयार करण्याच्या अगोदर आपण थोडीशी आपण मिल्क पावडर यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे आपली कुल्फी अजून छान tasty लागेल आणि पटकन मेल्ट होणार नाही. तीन ते चार चमचे आपण येथे मिल्क पावडर टाकून घेणार आहोत आणि थोडीशी साखर सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. चार चमचे आपण मिल्क पावडर यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे.
आणि मिल्क पावडर घातल्यामुळे थोडीशी आपण साखर एक्स्ट्रा यामध्ये टाकलेली आहे, म्हणजे आपली कुल्फी छान tasty आणि चवीला सुद्धा गोड लागेल. तर हे सुद्धा आपल्याला थोडंसं मिनिटभरासाठी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण आपल्याला दिसत असेल तयार आहे कुल्फीसाठीचं. आता कुल्फी मोल्ड मोल्डमध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊया. हे बघा, येथे कुल्फी मोल्ड घेतलेले आहे. आपण साधे ग्लास येथे यूज केले तरीही चालू शकेल, चहाचे किंवा पाण्याचे ग्लास. थोडं थोडं करून यामध्ये मिश्रण टाकून घेऊया आपण. तीनही आपण याच्यामध्ये मिश्रण भरलेलं आहे मोल्डमध्ये. हे बघा, फार छान याचा कलर सुद्धा आपल्याला दिसत असेल येथे. असं थोडंसं याला सेट करून घेऊया, म्हणजे छान एकसारखं आईस्क्रीम आपली कुल्फी बनवून तयार होईल. आता हे झाल्यानंतर आपण ह्याला थोडासा ह्याला कुल्फीच्या या ज्या स्टिक्स आहे या लावून घेऊया, म्हणजे काढताना छान आपल्याला पटकन एकदा सेट झाल्यानंतर कुल्फीच्या स्टिक लावणं थोडंसं डिफिकल्ट होतं, त्यामुळे अगोदरच आपण हे लावून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे सुद्धा आपल्याला फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आपल्याला क्रीमी आईस कुल्फी लागत असेल तर आपण तीन ते चार तासात काढलं तरीही चालेल. हे बघा, मी इथे तीन ते चार तासात ही कुल्फी काढून घेतलेली आहे, त्यामुळे थोडीशी creamy आपल्याला दिसत असेल. आपल्याला अजून थिक पाहिजे असेल तर थोडं जास्त वेळ ठेवा. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.